महाराज के जय भवानी.
जय. जय शिवाजी.
दादा, आपण जय भवानी बोलायच्या नंतर जय शिवराय बोलायचे. आपल्या छत्रपती शिवरायांचा कोणी एकेरी उल्लेख करायचा नाहीये, ही गोष्ट प्रत्येकाच्या लक्षामध्ये राहू. हर हर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की प्रथमतः मी माझी ओळख करून देतो.
महादेव. जय.
माझं नाव सुदाम संतोष अवकीरकर. या शिवतीर्थ रायगडावरती आपण ह्याच्या आधी कधी आला असाल किंवा नसाल, आपण सर्वजण आता रायगड किल्ला चढण्याचा आणि फिरण्याचा आनंद घ्यायचा आहे. रायगडावरती आपल्या ग्रुपचं प्रथमतः मी सहर्ष स्वागत करतो.
धन्यवाद.
दादा, मी कुठल्या धर्माची टीका करत नाहीये, पण असं म्हणलं जातं की मुस्लिम समाजाचा हजला गेल्याशिवाय जीवनात सार्थक होत नाही, तसं प्रत्येक मराठ्याचं आपल्या रायगडावरती आल्याशिवाय आणि आपल्या राजांच्या समाधीला नतमस्तक झाल्याशिवाय आपल्या जीवनाचं देखील सार्थक होत नाही.
नाही.
आपण प्रत्येक जण बोलतो, जन्माला आल्याच्या नंतर प्रत्येकाने एकदा तरी पंढरीची पायीच वारी करावी. तसंच आपल्या शिवतीर्थ रायगडाची देखील आपण सर्वांनी पायीच वारी करावी, कारण की आपण रायगड रोपणे जाऊन किल्ल्याचं महत्व आपल्याला समजत नाही. जो शिवभक्त रायगड रोपणे 2 मिनिटामध्ये 5 मिनिटामध्ये किल्ल्यावर जातो, या शिवभक्ताला विचारा रायगड काय पाहिलात, 5 मिनिटामध्ये किल्ल्यावर आलो, एक तासाभरामध्ये किल्ला फिरला आणि मी रिटर्न गेलो. पण जो शिवभक्त रायगडावरती 2360 पायऱ्या चढून किल्ल्यावर जातो, या शिवभक्ताला विचारा रायगड काय पाहिलात, तर खरोखर बोलणार माझ्या जीवनाचं सार्थकच झालं. कारण की जोपर्यंत आपल्या केसामधला घाम आपल्या पायाच्या नखाला स्पर्श होत नाही, तोपर्यंत आपल्याला जाणीव होत नाही की आपल्या राजाने आपल्या सर्वांसाठी काहीतरी केलेलं आहे. हा रायगड पूर्ण गड आहे 1200 एकरचा, वरचा प्लेन पठार 100 एकरचा आहे. या रायगडा सह्याद्री घेरलेला आहे, पण एक सह्याद्रीची पर्वत रायगड जॉईन किंवा अटॅच नाहीये.
नाही.
तर कमळाचं फुल एका कलीपासून उगवतं, तसं रायगड किल्ला एका खडकावरती आणि शिवलिंगासारखा आपला रायगड आहे. म्हणून आपल्या महाराजांनी राजधानीचं रायगड निवडलं. रायगड हे राजधानीचं ठिकाण निवडण्यासाठी अनेक कारणं होती, कारण की इथून आपल्याला पुणे जवळ आहे, इथून आपल्याला सातारा प्रतापगड जवळ आहे आणि इथून आपण समुद्र किनारपट्टीवरती नियंत्रण ठेवू शकतो. यासाठी छत्रपती शिवरायाने राजधानीचं ठिकाण म्हणून रायगड निवडलं. पण रायगड किल्ला घेण्याच्या अगोदर हा रायगड किल्ला प्रामुख्याने जावळी खोऱ्यामध्ये आणि रायरी नावाचा डोंगर होता आणि ह्याच्या आतमध्ये राजे करतोय जावळीचे चंद्रराव मोरे. आपल्या राजांची पहिली राजधानी राजगड आणि दुसरी राजधानी हा रायगड आहे. वाढता विस्तार आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून राजांना राजगड हा अपुरा पडू लागला, म्हणून महाराजांनी एक नवीन गड घेण्याचा विचार केला. आपले राजे आपल्या सोबत मोरोपंत पिंगले असले पंत सांगतात, पंत आपल्या सोबत आपल्याला असा एक गड पाहिजे की आपण आपल्या राजधानीचं ठिकाण म्हणून निवडू शकतो. त्यावेळेस पंत आपल्या राजांना सांगतात, राजे जावळी खोऱ्यामध्ये रायरी नावाचा डोंगर आहे आणि आपण आपल्या स्वराज्याची राजधानी म्हणून निवडू शकतो. त्यावेळेस आपल्या राजांना सांगतात, मग राजे आपल्या बोलतात की पंत, हे जावळी खोरं हा रायरीचा डोंगर कोणाकडे आहे? त्यावेळेस आपल्या राजांना सांगतात, राजे हे आपले मराठी सरदार जावळीचे चंद्रा मोरे यांच्या ताब्यामध्ये जावळी खोरं आणि रायरी नावाचं डोंगर आहे. मग आपल्या राजामध्ये जावळीच्या चंद्रा मोरेंना आपला प्रेमाचं खलिता पाठवा, आपल्याकडे येण्याचं आमंत्रण करा. आपल्या राजाने जावळीच्या मोरेंना प्रेमाचं खलिता पाठवला. मोरे आपण दोघेही मराठी आहोत, आपण एकत्र येऊ, हे हिंदवी स्वराज्य निर्माण करू. पण हे मोरे फार उर्मट, फार गर्विष्ठ, कारण की हे आदिलशाहीचे चाकरी करत आणि ह्यांना वाटत की आमची बराबरी करणार कोण? म्हणजे मोरेने आपल्या महाराजांना उलटपत्र पाठवलं की तुम्ही कसं राजे, तुम्ही स्वतः राजे समाज कोण? तेव्हा झाला तुम्ही राजे, याल जावळी तर झालं गवळी, उद्याच असेल तर आजच या, तुमच्यासाठी या जावळीचा दारुगोळा आणि तोफखाना सज्ज आहे. म्हणजे मोरेने आपल्या छत्रपती शिवरायांशी लढाईचा बेत केला, युद्धाचं चॅलेंज केलं. आपल्या राजाने काय केलं? 145 सरदार निवडक निवडले, त्या जावळी प्रांतामध्ये पाठवले आणि जावळी प्रांतामध्ये जावळीचे मोरे यांचा धाकटा भाऊ राऊत मोरे हा सूर्याजी काकडे यांच्या हस्ते मारला गेला, यांचा वध झाला. नंतर मोरेला वाटलं की छत्रपती शिवरायाने आपल्या भावाला जसं पकडलं आणि आपल्या भावाचा जसा वध झाला तसा आपला देखील वध होऊ शकतो, यामुळे मोरे आपल्या महाराजांसमोर शरण आले. पण पहा बघा, कधी कोणताही व्यक्ती आपल्या महाराजांसमोर शरण असेल या व्यक्तीला आपल्या छत्रपती शिवरायाने कधी मरण दिलं नव्हतं. नंतर हे जावळी खोरं हा रायरीच डोंगर महाराजांच्या ताब्यामध्ये येतो. जावळी तुमची आहे, अहो जावळी आमची, जावळी जिजाऊंची आणि जावळी शुभांची आहे. महाराज या रायरीच्या पायथ्याला जातात, महाराज या रायरीची प्रदक्षिणा मारतात, महाराज या रायरीला पाहतात, रायरी महाराजांना पाहते आणि महाराज या रायरीच्या डोंगराला पाहत क्षणी आपल्या छत्रपती शिवरायांच्या तोंडामधून काही उद्गारवाक्य येतात. ते उद्गारवाक्य असे होते की राचा खासा जाऊन पाहता व गडत बहुत चुकड चौतर्फा गडाचे कडे तासीला प्रमाणे गाव दीर्घ फूट उंच, प्रजनकाली गडावरती गवत उगवत नाहीये, धोंडा तासी एकच आहे, दौलताबाद हा पृथ्वीवरती सकोडगड खरा परंतु उंचीने थोडका दौलताबादच्या दशगुणी उंच ऐसे देखून आपले महाराज संतृप्त झाले आणि बोलले की तख्तास जागा आज गड करावा म्हणून आपल्या महाराजांनी राजधानीसाठी रायगड निवडला. हा रायगड किल्ला छत्रपती शिवरायांनी 15 मे 1656 घेतला. हो 15 मे 1656 तर 70 पर्यंत <coughs> रायगडावरती बांधकामं चालू होती. रायगड बांधण्यासाठी लागले 14 वर्षे आणि 14 वर्षामध्ये ज्यांनी किल्ल्यावरती बांधकाम केले ते म्हणजे हिरोजी इंदुलकर.
इंदुलकर.
पण पहा बघा, ज्याने प्रेमाचं प्रतीक ताजमहाल बांधला त्याचे हात कलम केले, पण ज्याने आपल्या हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगड बांधला त्यांच्या नावाची पाटी रायगडावर लावण्यात आलेले सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर आपल्या महाराजांचा इतिहास.
इंदुलकर.
रायगडाची हाईट पायथ्यापासून माथ्यापर्यंत पाहिलीत तर 1375 फूट किल्ल्याची हाईट आहे. समुद्र सपाटीपासून किल्ल्याची हाईट पाहिली तर 2851 फूट रायगडाची हाईट आहे. आपण रायगडाचा पायी प्रवास करतो, हा 3.5 किलोमीटरचा पायी प्रवास आहे. आपण किल्ल्याच्या पायऱ्या पाहिल्या गेल्या 1500, 1600, 1700, पण आताच्या पायऱ्या 2360. आता आपण ज्या ठिकाणी आलात त्या समोरवरती नाणे दरवाजा आहे. नाणे दरवाजा त्या काळचा चेकपोस्ट पॉईंट आणि किल्ल्याचा प्रथम दरवाजा म्हणजे नाणे दरवाजा. या ठिकाणी चेक इन वगैरे केली जायची, त्यानंतर महादरवाजामध्ये त्याला प्रवेश होता, अन्यथा प्रवेश नव्हता. हा नाणे दरवाजा आहे. आता आपण या ठिकाणी पाहतो हा 400 वर्षापूर्वीचा चुन्याचा घाणा आहे. म्हणजे आता आपण मिक्सरचा वापर कसं करतो असा 400 वर्षापूर्वीचा चुन्याचा घाणा आहे. आता आपण नाणे दरवाजा बघून वरती जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
पण जाण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी महत्त्वाच्या सूचना. रायगड आपल्या सर्वांची अस्मिता आहे आणि रायगड आपल्या सर्वांसाठी देवघरापेक्षा कमी नाही. त्यामुळे आज आपण देवघर पाहतो केवळ आपल्या रायगडामुळे. म्हणजे त्यामुळे किल्ल्यावरती जात असताना आपण किल्ल्यावरती काय प्लास्टिकच्या गोष्टी घेऊन जातो, वेपरचे कागद घेऊन जातो, हे किल्ल्यावरती कुठे टाकायच्या नाहीत. आता एक वेळेस आपल्या गडाची पूजा आपल्या हातून राहिली तरी चालेल, पण गडाची साफसफाई ही आपल्या हातून झालीच.
पाहिजे, कारण येणाऱ्या प्रत्येक पिढीला आपल्या महाराजांचे गडकिल्ले आपल्या सर्वांना दाखवायचे आहेत.
आहे.
त्याच्यानंतर काही महत्त्वाची ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी आपण चपला घालून जायचं नाही.
नाही.
मी सांगणार आहे, फक्त आपण जायचं नाही. आणि काही महाराजांच्या स्टॅच्यूसमोर कृपया करून कोणीच सेल्फी करायची नाही, कारण की महाराजांची तुलना आपण कधीही करू शकत नाही.
नाही.
आता आपण वरती जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
जय.